नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुमचं लिव्हर डॅमेज झालं आहे का आणि जर झालं असेल तर तुमच्या शरीरामध्ये सुरुवातीला काय लक्षणं दिसून येतात याबद्दल माहिती घेतली होती. आज आपण अशा एका पेयाबद्दल माहिती घेणार आहोत की जे एक अत्यंत उत्कृष्ट असं लिव्हर टॉनिक आहे आणि ज्यांच्यामध्ये लिव्हर डॅमेज झालेलं आहे त्यांच्या शरीरामध्ये लिव्हरचं डॅमेज हे कमी करण्याचं काम त्याच्यामुळे होतं. चला तर मग आपण आता त्या पेयाबद्दल माहिती जाणून घेऊया. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कॉफी हे पेय पदार्थ सर्वांनाच माहीत असेल आणि बऱ्यापैकी लोक कॉफी हे नियमित स्वरूपामध्ये घेतही असतील, परंतु आपल्याला जर कॉफीचा जास्तीत जास्त फायदा मिळवायचा असेल तर कॉफी कशा प्रकारे घ्यावी, तर कॉफी घेत असताना त्यामध्ये दूध, साखर, क्रीम यासारखे पदार्थ ऍड करू नये. शक्यतो black coffee घ्यावी, त्यामध्ये साखरही टाकू नये. black coffee ही एक अत्यंत चांगलं असं लिव्हर टॉनिक आहे. जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये कॉफी, तीही black coffee तीन ते चार कप दिवसातून जर घेतली तर तुमच्या शरीरामध्ये लिव्हर डॅमेज होण्याची शक्यता ही खूप कमी होते. आणि ज्या लोकांमध्ये अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे किंवा लिव्हर सिरोसिस आहे अशा लोकांमध्येही लिव्हरचं रिजनरेशन करण्यासाठी कॉफीची मदत होते. कॉफी हे एक अत्यंत उत्कृष्ट असं लिव्हर टॉनिक आहे. नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही black coffee घेतली, तीही दिवसातून तीन ते चार कप नियमित स्वरूपामध्ये black coffee तुम्ही घेतली तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ए एल टी आणि ए एस टी असे जे दोन एन्झाईम्स आहेत की जे लिव्हर डॅमेज करण्याचं काम करतात किंवा लिव्हरसाठी हार्मफुल असतात त्यांचं प्रमाण कमी होतं. आणि कॉफी नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही घेतली तर अल्कोहोलिक फॅटी लिव्हर आहे किंवा लिव्हर सिरोसिस आहे यामध्येही लिव्हरचं रिजनरेशन होण्याचं काम नियमित स्वरूपामध्ये कॉफी घेतल्यानं होतं. black coffee नियमित स्वरूपामध्ये जर तुम्ही घेतली तर लिव्हर सिरोसिस आणि फायब्रोसिस हे दोन्ही कमी प्रमाणामध्ये होतात, त्यामुळे लिव्हरची हेल्थ ही चांगली सुधारते. आता black coffee ही फक्त लिव्हरसाठीच चांगली आहे का, black coffee घेण्याचे अजून काय फायदे आहेत हे आपण आता जाणून घेऊया. जर तुम्ही नियमित स्वरूपामध्ये black coffee घेतली तर त्यामुळे तुम्हाला टाईप टू डायबिटीस होण्याची जी रिस्क असते ती खूप कमी होते. विशेषतः ज्या लोकांना फॅमिली हिस्ट्री आहे डायबिटीसची अशा लोकांमध्ये तर black coffee नियमित स्वरूपामध्ये घेतली तर त्यामुळे डायबिटीस होण्याचा जो धोका असतो तो खूप कमी होतो. नियमित स्वरूपामध्ये कॉफी घेतल्यामुळे ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, बॉडीमध्ये इन्फ्लामेशन कमी होतं, त्याचबरोबर ब्लड शुगर रेग्युलेट करण्याचं काम ही कॉफी करते आणि त्याचबरोबर इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवण्याचंही काम कॉफीमुळे होतं. त्यामुळे डायबिटीस होण्याची जी शक्यता आहे ती कमी होते. नियमित स्वरूपामध्ये जर कॉफी घेतली तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कॅन्सर होण्याची शक्यताही कमी होते. आता कॅन्सर होण्याची शक्यता कमी का होते? तर कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे coffee he as a anti ageing काम करते. त्याचबरोबर त्यामध्ये असणारे फ्लॅवोनाइड्स आणि ॲसेटिक ॲसिड सारखे जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते आपल्या शरीरामध्ये जी ॲबनॉर्मल ग्रोथ होत आहे किंवा ॲबनॉर्मल सेल्स ज्या तयार होत आहेत त्यांचं प्रमाण कमी करतात. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅन्सरची डेव्हलपमेंट होणं किंवा कॅन्सरची ग्रोथ उत्पन्न होणं याचं प्रमाण कमी होतं. जे लोक नियमित स्वरूपामध्ये कॉफी घेतात त्यांच्यामध्ये अल्झायमर्स होण्याचं प्रमाण हे कमी होतं. आता अल्झायमर्सचं प्रमाण कमी होण्याचं कारण काय आहे? तर कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात आणि कॉफी घेतल्यामुळे जी सी एस एफ सारखे जे एन्झाईम्स आहेत त्यांचं प्रमाण हे वाढतं, त्यामुळे नर्व्ह सेल्स ज्या डॅमेज होत आहेत त्याचं प्रमाणही कमी होतं आणि त्यामुळे अल्झायमर्स होणं किंवा वय वाढल्यामुळे विस्मरण होणं यासारखे जे त्रास आहेत ते कमी प्रमाणामध्ये होतात. black coffee घेतल्यामुळे आपल्याला जर थकवा आला असेल किंवा एखादं काम करत असताना आपल्याला झोप येत असेल, अभ्यास करताना झोप येत असेल, अशा वेळेस जर आपण black coffee घेतली तर आपली झोपही त्यावेळेस कमी होते, आपल्याला आलेला थकवा कमी होतो. जर स्ट्रेस आपल्याला जास्त वाटत असेल त्यावेळेसही जर आपण कॉफी घेतली तर त्यामुळेही आपला स्ट्रेस कमी होतो. याच्या मागचं कारण काय? तर कॉफी घेतल्यामुळे ब्लड व्हेसल्स ह्या डायलेट होतात आणि ब्लड व्हेसल्स डायलेट झाल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन हे सर्व बॉडीला व्यवस्थित होतं आणि त्यामुळे आपल्याला फ्रेश वाटतं, आपली झोप कमी होते, अभ्यासामध्ये किंवा आपण जे कोणतं काम करत आहोत त्यामध्ये व्यवस्थित लक्ष आपण देऊ शकतो. स्ट्रेसमुळे जर तुमचं डोकं दुखत असेल तर तेही कॉफी घेतल्यामुळे कमी होतं. फक्त कॉफीचा वास जरी घेतला तरी सुद्धा स्ट्रेसमुळे जर तुमचं डोकं दुखत असेल तर ते कमी होतं. कॉफी आपल्या शरीरामधलं मेटाबॉलिझम वाढवतं, त्यामुळे ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे किंवा ज्या लोकांना भूक लागत नाहीये अशा लोकांनी जर कॉफी ती black coffee नियमित स्वरूपामध्ये घेतली तर त्यांना भूकही व्यवस्थित लागते आणि मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे त्यांचं वजनही कमी होतं. तर मेटाबॉलिझम कसं सुधारतं? black coffee घेतल्यामुळे स्टमक आणि पँक्रियाज जे डायजेस्टिव्ह ज्युसेस सिक्रेट करतात त्याचं प्रमाण हे जास्त होतं, त्यामुळे आपलं मेटाबॉलिझमही वाढतं आणि वजन कमी होण्यासाठी त्यामुळे मदत होते. black coffee घेण्याचा अजून एक महत्त्वाचा फायदा म्हणजे जर तुम्हाला व्यायाम करायचा आहे आणि व्यायाम तुम्ही जास्त वेळ करू शकत नसाल तर तुम्ही व्यायाम करण्याच्या अगोदर अर्धा तास black coffee घेतली तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये ॲड्रेनालिन लेवल ही वाढते आणि त्यामुळे तुम्ही जास्त वेळ न थकता व्यायाम करू शकता.
परंतु व्यायाम करत असताना किंवा व्यायाम झाल्यानंतर मात्र black coffee घेऊ नये, त्याच्यामुळे तुम्हाला डिहायड्रेशन हे जास्त प्रमाणामध्ये होऊ शकतं. black coffee पिल्यानं तुमचा हार्ट रेट वाढतो, त्यामुळे तुम्हाला जे ब्लड सर्क्युलेशन प्रत्येक ऑर्गनपर्यंत व्हायला हवं ते व्यवस्थित होतं. त्यामुळे व्यायाम करत असताना तुमची एनर्जी लेवल आहे ही मेंटेन राहते. त्याचबरोबर फॅटचं ब्रेकडाऊन होऊन त्यापासून एनर्जी सर्वात प्रथम आपल्याला मिळते आणि त्यानंतर आपल्याला शुगर म्हणजेच कार्बोहायड्रेट आहे त्यापासून एनर्जी मिळते. अशा प्रकारे कॉफी घेतल्यामुळं आपल्याला जी एनर्जी लेवल्स आहेत ती मेंटेन राहतात आणि आपण जास्त वेळपर्यंत एनर्जी करू शकतो. त्यामुळे न थकता आणि कोणतीही इंजुरी न होता जर तुम्हाला व्यायाम करायचा असेल तर व्यायाम करण्यापूर्वी अर्धा तास तुम्ही कॉफी घ्यावी. आता आपण कॉफीचे फायदे काय आहेत ते पाहिले. आता कॉफी कोणी घेऊ नये आणि कॉफी घेतल्यामुळे आपल्याला काय त्रास होऊ शकतात हे आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम ज्या स्त्रिया प्रेग्नंट आहेत त्यांनी कॉफी घेऊ नये. त्यामध्ये असणाऱ्या कॅफेनमुळे गर्भावर विपरीत परिणाम होऊ शकतात. त्यामुळे ज्या स्त्रिया गरोदर आहेत त्यांनी कॉफी घेणं टाळावं. त्याचबरोबर उपाशी पोटी कॉफी घेणंही टाळावं, कारण कॉफी घेतल्यामुळे आपले डायजेस्टिव्ह ज्युसेस जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतात. त्यामुळे ज्या लोकांना ऍसिडिटी आहे त्या लोकांनी विशेषतः उपाशी पोटी कॉफी घेणं टाळावं. कॉफी घेतल्यामुळे आपण अलर्ट होतो, म्हणजे आपली झोप कमी होते. त्यामुळे शक्यतो चार ते पाच नंतर कॉफी घेणं टाळावं. जर तुम्ही चार ते पाच नंतर संध्याकाळी चार ते पाच नंतर कॉफी घेतली तर त्यामुळे तुम्हाला रात्री शांत झोप न लागणं या प्रकारचा त्रास होऊ शकतो. आता काही जणांना असं शंका येऊ शकते की कॉफी जर एवढी चांगली असेल तर काही पेय आहेत की ज्याच्यामध्ये कॅफेन असतं तेही घेतले तर चालतील का? तर नाही. कॅफेन आपण जी कॉफी घेतो त्यामध्ये कॅफेन हे एक द्रव्य आहे, याच्यासारखे अजून हजारो घटक द्रव्य कॉफीमध्ये समाविष्ट असतात. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. परंतु आपण कॅफेनयुक्त जे पेय पदार्थ घेतो त्यामध्ये फक्त कॅफेन असतं, जे अँटीऑक्सिडंट्स कॉफीमध्ये असतात ते त्यांच्यामध्ये नसतात. त्यामुळे शक्यतो black coffee घ्यावी. त्यामुळे आपल्याला जर कॉफीचे फायदे हवे असतील तर आपण black coffee घ्यावी, परंतु कॅफेनयुक्त ड्रिंक्स हे अवॉइड करावे. अशा प्रकारे आपण कॉफी कशा प्रकारे घ्यायची आहे आणि कॉफीचे फायदे आणि नुकसान काय आहे याच्याबद्दल आज आपण माहिती घेतली आहे. आशा आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. धन्यवाद.